गणपतीला आवडणारा नैवेद्य म्हणजे मोदक. आपण हे मोदक दरवर्षी करतो, पण बऱ्याच वेळेला मोदकाच्या पाकळ्या नीट येत नाहीत, सारण घट्ट होत नाही, मोदकाला चिरा पडतात किंवा अजून काहीतरी बिघडते. ह्या सर्व समस्यांवर रामबाण उपाय म्हणजे हा व्हिडिओ. ह्या व्हिडिओमध्ये उत्तम मोदक होण्यासाठी भरपूर टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मोदक करून पहा आणि अभिप्राय द्यायला विसरू नका. नमस्कार, मी सोनल, सोनल होम किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोदकाचे सारण बनवण्यासाठी दोन वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे ओला नारळाचं बारीक करून घेतलेलं खोबरं आहे आणि दोन वाटी खोबरं घेतलेलं, त्याच्यासाठी एक वाटी मी गूळ घेतलेला आहे खिसून. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. आणि उकड बनवण्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि ते बा धुवून स्वच्छ असं फॅनखाली वाळवून मी ते बारीक करून आणलेलं आहे, त्याची पिठी करून घेतलेली आहे. आणि इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी दोन वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे तांदळाची उकड बनवण्यासाठी. आता आपण सारण बनवून घेऊयात. इथे मी कढई कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झालेली आहे. आता ह्यामध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तर तूप थोडंसं गरम झालं की ह्यामध्ये नारळाचा चव घालून घेऊयात आपण आणि थोडंसं परतून घ्यायचं. जास्त परतून घ्यायचं नाही, नाहीतर त्याचा कलर बदलला जातो. आता हे थोडंसं परतून झालं की एक वाटी मी गूळ घातलेला आहे ह्याच्यामध्ये. आता हे गूळ वितळलं नाही तोपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गूळ वितळला की यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, थोडीशी वेलची पूड आणि खसखस घालायची आहे आणि हे सर्व मिश्रण हलवून घ्यायचं आहे. सारण जास्ती परतायचं नाही, नाहीतर कडक होतं नंतर थंड झाल्यानंतर. आणि आता ह्याच्यामध्ये मी जायफळ पूड घालत आहे आणि थोडंसं परतून घेऊयात. ह्याच्यातलं पाणी सुकेपर्यंतच परतून घ्यायचं, नाहीतर सारण आपलं कडक होतं आणि मोदक खाताना सगळीकडे फिसकटलं जातं तोंडामध्ये. जर सारण घट्ट पाहिजे असेल तर वरतून एक चमचा, एक किंवा दोन चमचे भाजलेला बारीक रवा घातला तरी सारण खूप छान होतं आणि ते तोंडामध्ये फिसकटत नाही. सारण असं आहे असंच राहतं, त्यामुळे नक्की असं अशा पद्धतीने सारण ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल.
आता आपलं सारण झालेलं आहे, तर सारण थंड करायला ठेवून देऊयात. तोपर्यंत तांदळाच्या पिठाची उकड करून घेऊयात आपण. इथे मी दोन वाटी तांदळाची पिठी घेतलेली होती, त्याला दोन वाटेच मी पाणी वापरलेलं आहे. ते हे पाणी गरम करायला ठेवूयात आपण. खोलगट कढई घ्यायची, त्याच्यामुळे पीठसुद्धा हलवता येतं, इकडे तिकडे सांडत नाही. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि चार चमचे मी दूध घातलेलं आहे. दुधामुळे काय होतं, एक मोदक एकदम मऊ होतात आणि पांढरे शुभ्रसुद्धा होतात, मोदकाला चिरा पडत नाहीत. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊयात. थोडंसं अर्धा चमचा याच्यामध्ये मी तूप घातलेलं आहे. जास्त तूप घालायचं नाही, नाहीतर ते उकललं जातं आणि भेगा पडल्या जातात पिठाला, त्याच्यामुळे मोदकाला सुद्धा भेगा पडल्या जातात. आणि ह्याला चांगली उकळू उकळी येऊन द्यायची पाण्याला आणि नंतर चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये तांदळाची पिठी घालायची आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले होते, त्याची मी पिठी करून घेतलेली आहे. छान असा सुगंध येतो मोदकाला आणि मोदकसुद्धा छान वळले जातात. आता इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण हळूहळू पीठ घालून घेऊयात आणि उलथाण्याच्या साहाय्याने असं आपण हलवून घेऊयात. छान असं गाठी फोडून घेऊयात आणि हे आपलं पीठ उकडायला ठेवूयात. गॅस बंद करून एक पाच ते दहा मिनटं याच्यावरती झाकण ठेवून देऊयात, त्याच्यामुळे वाफेवरती चांगलं पीठ उकडलं जातं. गॅस बंद करून देऊयात. तांदळाची पिठी करताना नेहमी तांदूळ धुवून नितळून द्यायचे चांगले आणि नंतर मग फॅनच्या हवेखाली ते सुकवून घ्यायचे चांगले आणि गॅसवरती थोडेसे कडक असे होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि नंतर त्याची पिठी करून आणायची. छान असे मोदक होतात आणि सुगंधसुद्धा छान लागतो. आता हे आपलं आता पीठ आपण उकडायला ठेवलेलं हे उकड आपले थंड झालेले आहे. छान अशी हाताला पाणी लावून असं आपण मळून घेऊयात. छान असा जोर लावायचा हाताला आणि चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे मोदक असे चिरत नाहीत आणि फाटतसुद्धा नाहीत. छान असे मोदकसुद्धा त्याच्या कळ्यासुद्धा छान पडतात मोदकाला. छान असा जोर लावून पीठ असं मळून घ्यायचं. पीठ जर गरम थोडंसं गरम असेल त्याच वेळेला मळून घ्यायचं आहे. हाताला थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही आणि पीठसुद्धा मऊ होतं. असे दोन दोन भाग करून घ्यायचे आणि एकसारखे गोळे करून घ्यायचे, म्हणजे मोदकसुद्धा एकसारखे होतात. अशा पद्धतीने मी गोळे करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये वीस ते एकवीस आरामशीर मोदक होतात दोन वाट्यांमध्ये, दोन वाट्या तांदळाच्या पिठीमध्ये.
आता अशा पद्धतीने आपण गोळी करून घ्यायची आणि थोडंसं पिठामध्ये बुडवायचं आणि त्याची खोलगट पोळी बनवून घेऊयात गोलसर अशी. जर तुम्हाला असं करायला जर त्रास होत असेल, पुढं सरकत नसेल तर लाटूनसुद्धा घेतलं तरी चालेल आणि मग त्याच्या कळ्या पाडल्या तरी चालतील. अशा पद्धतीने बारीक असं पातळ अशी आपण गोळी करून घेत आहोत. आणि मग ह्याच्यामध्ये सारण टाकूयात. दोन चमचे सारण मी ह्याच्यामध्ये भरणार आहे आणि नंतर अशा कळ्या पाडून घेऊयात. साच्यानं पाडता सुद्धा हाताने सुद्धा छान अशा कळ्या पाडल्या जातात. ज्या साईडला जाड आहे त्या साईडनं असं पातळ पातळ करून घ्यायचं. गोल असं मध्ये थोडंसं जाडसर सोडायचं आणि साईडला पातळ करून घ्यायचं. आता चमच्याच्या साहाय्याने दोन चमचे मी याच्यामध्ये सारण भरून घेत आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. शक्यतो जेवढ्या जवळजवळ होतील तेवढ्या कळ्या पाडून घ्यायच्या. अशा दोन्हीच बोटांनी मधला आणि अंगठ्याने आपण कळ्या पाडून घेऊया. शेवटपर्यंत अशा कळ्या पाडत घ्यायच्या म्हणजे छान असं मोदक वळताना सुद्धा छान कळ्या पडल्या जातात. इथे आपण अकरा कळ्यांचे मोदक करणार आहोत. छान अशा अकरा कळ्या पडतात मोदकाला सुद्धा आणि छान असं मोदक शेवटपर्यंत मऊ राहतो आणि दिसायला सुद्धा सुंदर होतो. अशा पद्धतीने मी कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. शेवटपर्यंत अशा कळ्या पाडून घ्यायच्या. फक्त दोनच बोटांचं काम आहे, मधलं आणि अंगठ्याचं. अशा पद्धतीने आता आपले हे कळ्या पाडून झालेले आहेत. आता आपण याचे हळूवार थोडंसं पाणी हाताला लावायचं आणि ह्याचे हे आपण बंद करणार आहोत अशा पद्धतीने. म्हणजे कळ्यासुद्धा मुजल्या जात नाहीत, छान अशा आहेत तशाच राहतात. मस्त अशा आपल्या कळ्या पडलेल्या आहेत आणि मोदकसुद्धा छान असा वळत आहे. पीठ पीठ मळण्यावरती आहे. तुम्ही जेवढं चांगलं पीठ मळाल तेवढं मोदक चांगले होतात. आणि थोडासा वरचा भाग असतो तो काढून टाकायचा, नाहीतर पीठ तसंच राहतं, जाडसर राहतं. आणि असं अशा पद्धतीने आपला मोदक तयार झालेला आहे. कळ्यासुद्धा किती छान पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने मी दुसरासुद्धा मोदक तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने नक्की तुम्ही मोदक तयार करून बघा, तुम्हाला देखील आवडतील. आता इथे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि चाळणीमध्ये केळाचं पान ठेवलेलं आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मोदक उकडून घेणार आहोत. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुती कपडासुद्धा असं पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये पिळून, स्वच्छ धुवून पिळून त्याच्यामध्ये अंथरून मग त्याच्यावरती मोदक ठेवू शकता, त्यालासुद्धा चिटकत नाहीत. किंवा चाळणीलासुद्धा तेल लावून त्याच्यामध्ये नुसते ठेवले तरी चिटकत नाहीत. खूप छान असे मोदक तयार होतात. फक्त खाली तूप किंवा तेल लावायचं म्हणजे ते चिटकत नाहीत उकडताना. आणि लांब लांब नेहमी ठेवायचे मोदक म्हणजे चिटकत नाहीत, नाहीतर फुटले जातात चिक चिकटले की. हे मंद आचेवरती दहा ते पंधरा मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. आता आपला दुसरासुद्धा मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण मोदक तयार करून घेतलेले आहेत. वीस ते एकवीस मोदक तयार होतात आरामशीर दोन दोन कपामध्ये. जेवढं पीठ घेतो तेवढंच पाणी घ्यायचं आणि थोडंसं दूध दूध टाकायचं, त्याच्यामुळे मोदक छान असे मऊसुद्धा राहतात आणि पांढरेसुद्धा होतात. अशा पद्धतीने मोदक तयार झालेले आहेत. आता हे आपण उकडून घेणार आहोत. चाळणीमध्ये अशा पद्धतीने मी नारळा केळाचं पा सॉरी केळाचं पान ठेवलेलं आहे आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. लांब लांबच ठेवायचे म्हणजे मग चिटकत नाहीत एकमेकांना. थोडंसं केशर लावून घेतलेलं आहे, छान असे दिसतात त्याच्यामुळे. आणि आता याच्यामध्ये पाणी गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी ठेवलेले आहे चाळण. थोडेच याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत मोदक, बाकीचे नंतर उकडून घेणार आहे. अशा पद्धतीने आपले मोदकसुद्धा उकडलेले आहेत दहा ते पंधरा मिनिटामध्ये. हात लावून बघायचा, चिकट लागत असेल तर ते उकडलेले नसतील, जर चिकट लागत नसतील तर ते उकडलेले आहेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. कुठे सुद्धा मोदक असा फाटलेला नाही आणि छान असे मोदक आपले तयार झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती मऊसूत, सारणसुद्धा मऊ राहिलेलं आहे आणि मोदकसुद्धा शेवटपर्यंत मऊ राहिलेले आहेत. अशा पद्धतीने.